आपण संत सोपान काकांच्या वारीमध्ये आहोत. या वारीमध्ये अनेक सेवेकरी आपल्याला भेटत आहेत आणि खरं तर हे सेवेकरी एक पांडुरंगाचं रूप आहे. वेगवेगळे विविध सेवेकरी भेटत आहेत. कोण चरणस्पर्श करते, चरण सेवा करतंय, कोण आरोग्य सेवा करतंय, कोण स्वच्छतेची सेवा देत आहे, कोण गंधाची सेवा देत आहे, तर कोण अगदी वारकऱ्यांचे केस कापण्याची सुद्धा सेवा करत आहे. आणि अशा अशा या सेवाकऱ्यांशी आपण संवाद साधतोय. त्या सेवाकऱ्यांच्या सेवेचा भाव आणि त्या देत असलेल्या सेवा ह्या वारीच्या निमित्तानं आपणा सर्वांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. SHETKARINAMA या यूट्यूबच्या माध्यमातून आपण या वारीचा वृत्तांत देत चाललेलो आहोत. हे चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर आजच सबस्क्राईब करा, समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे वारीच्या संदर्भातील जे जे काही व्हिडिओ आहे ते तुम्हाला घरबसल्या पाहता येतील. चला तर आपण पाहूया वारीतील सेवेकरी. आपल्या समोर तरुण पांडुरंगाच्या वारीतील सेवेकरी अथर्व हुसे आहेत. गेले अनेक वर्षापासून ते वारीमध्ये आरोग्य सेवा देत आहेत आणि त्याचबरोबर चरण सेवा, ज्या वारकऱ्यांचे पाय दुखत आहेत त्यांना मालिश करून देण्याचं काम या ठिकाणी तात्या बापट स्मृती संस्थेच्या वतीनं, समितीच्या वतीनं करण्यात येत आहे. आपण त्यांच्याबरोबर संवाद साधतो.
बापट समितीकडून आम्हाला जवळपास 25 वर्ष झाले आळंदी आणि देहूला सेवा चालू आहे आणि सोपान काकाच्या मार्गावर जवळपास 3-4 वर्ष झाले सेवा चालू आहे. वारकऱ्यांसाठी चरण स्पर्श वगैरे सेवा आहे, नंतर मोफत दवाखाना आहे, अंगदुखी, जुलाब, सर्दी, पडस, खाज वगैरे हे काही जे पाण्यात बदल, खाण्यात बदल आलेले आजार आहेत त्याच्यावर सगळ्यांवर उपचार भेटतो इकडे.
साधारण आता तुम्ही इथं सेवा करताय तर कुठल्या प्रकारचे जास्त वारकरी या ठिकाणी की या गोष्टीसाठी जास्त प्रमाणात वारकरी तुमच्याकडे येतात?
वारकरी जवळपास पायदुखी, अंगदुखी, सर्दी किंवा अपचन, खाण्यात बदल, पाण्यात बदल झाल्यामुळं अपचन वगैरे त्या वारकरी जास्त आहेत. तसे वातावरणात बदल झाल्यामुळे आपली अपचन होतंय बऱ्याच, काही लोकांना जुलाब वगैरेचा त्रास होतोय, काही लोकांचे चालून चालून गुडघे सांधे दुखतायत, असे वारकरी आहेत. काही काही लोकांना थोडंफार काही ठेच लागून जखम वगैरे वाले वारकरी पण आहेत.
काही लोकांना पायाला चालून
आता आपल्याला आपण इथे सेवा करता आहात, अनेक वर्षी सेवा करताय, तर काय साधारण लोकांचा भाव काय आहे का लोकांच्या
भावांची आमच्यावर जी निष्ठा आहे, आमचे जे औषध गोळ्या गेल्या तर आम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी येऊन सांगतात की खोकल्याचं औषध घेणं, खोकला आमचा कमी झाला. आणि कोणती गोळी दिली त्यांना, समजा बॉडी पेनची गोळी दिली तरी ते म्हणतात अंगदुखी थांबली, किंवा पाय चोळून दिले की एकदम ते म्हणतात त्यावेळी आता आम्हाला बरं रिलॅक्स वाटून राहिलं, पुन्हा येतात ते आमच्याकडे.
काय आपल्या मनामध्ये काय भाव असतो?
आमच्यामध्ये हाच एक भाव आहे की या वारकऱ्यांची सेवा उत्कृष्ट व्हावी, त्यांना ज्या यातना होतात चालून चालून त्या यातना त्यांच्या कशा कमी होतील यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आणि जितकं आम्हाला जास्तीत जास्त त्यांना सेवा देता येईल तेवढा आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करत आहोत.
आता
जवळपास 25 वर्ष झाले आळंदी आणि देहूला सेवा चालू आहे आणि सोपान काका पालखीच्या मार्गावर हे जवळपास 3 ते 4 वर्ष झाले.
शिवाजी गायकवाड, गेले 25 वर्षापासून आम्ही तात्या बापटच्या देहू आणि आळंदी या मार्गावर आमच्या गाड्या चालू आहेत. तर जास्तीत जास्त आम्ही ते थकले भंगले जे काय समजा ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी आम्ही सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. सर्वांसाठी सेवा आहे, पण जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकाला प्राधान्य आपण देतो जास्त.
आता इथं आपली चरण सेवा घेतलेली आहे, काय आपला अनुभव काय?
जय हरी माऊली. माझं नाव माधुरी तुकाराम बडदे. मी कोडीच्या दिंडी क्रमांक 21 मधून आलेली. माझं पहिलंच वर्ष आहे आणि खूप छान वाटलं, कारण की माझे पाय कालपर्यंत खूप खूप म्हणजे खूपच दुखत होते. मला कुठेतरी असं वाटत होतं की कोणतरी भेटावं, म्हणजे पार्लरमध्ये तरी किंवा काहीतरी. पण आता चालता चालता हे भेटले मला डॉक्टर, तर खरंच ते माऊलीसारखेच असे भेटले असं वाटते मला. खूप छान सेवा आहे त्यांची आणि ते दिवसभर येणाऱ्या जाणाऱ्यांच्या सगळ्यांची सेवा करतात. खूप छान.
म्हणजे त्यांच्या रूपाने आपल्याला पांडुरंग भेटला.
हा, त्यांच्या रूपाने पांडुरंग भेटला, बरोबर आहे. खूप छान वाटलं, धन्यवाद.
धन्यवाद.
विठ्ठलाच्या पायी देह सारा जाळीला, सांग कुण्या ठाई विठ्ठल मिळाला, सांग कुण्या ठाई विठ्ठल मिळाला, सांग कुण्या ठाई विठ्ठल मिळाला. विठ्ठलाच्या पायी देह सारा जाळीला, विठ्ठलाच्या पायी देह सारा जाळीला.
हे मित्र आपल्या समवेत आहेत. खरं तर पांडुरंग हा जागोजागी भेटत असतो. पांडुरंग तुम्हाला पंढरीला गेल्यानंतर वारुळामध्ये भेटेल, परंतु जागोजागी आपल्याला वेगवेगळ्या रूपामध्ये वेगवेगळ्या स्थळी काष्टी पाषाणी आपल्याला देव दिसतो, तसा हा पांडुरंग भेटत असतो. खरं तर यादव एक आपल्या समयेत एक आदर्श आहे.
लोकांना व्यसन असतं, परंतु व्यसन सोडण्याची हिंमत लागती, व्यसन सोडण्याची ताकद लागती आणि व्यसन सोडण्यासाठी कोणाचा तरी आधार लागतो. आमचा मित्र खरं तर सुरुवातीला व्यसनी होतो. त्यांनी सांगितलं की मी वीरला गेलो. वीरला गेल्यानंतर आपल्याला माहिती की आपल्या परिसरामध्ये वीरला लोक देवाला जात नाहीत, तर त्या ठिकाणी व्यसन करायला जातात, मटक्यासाठी जातात, जुगारीसाठी जातात, दारूसाठी जातात, गांजासाठी जातात. आणि मग असाच आमचा मित्र त्या ठिकाणी गेलेला होता आणि मग फौजी भेटले, ते म्हणले आपल्याला वारीला जायचंय. त्यांनी विचार केला की आता आपल्याला जर या पद्धतीनं जर आपण गेलो तर कसं जायचं, परंतु तरीसुद्धा त्यांनी मनाची हिंमत केली आणि वारीत गंधाची सेवा करत गेले. सांगा आपण काय पुढचं आता खरं तर त्यांच्या तोंडून आपल्याला ऐकायला नक्कीच आनंद.
गंधाची सेवा करतोय, गंधाची सेवा करतोय, एवढंच, दुसरं काय नाही.
हां, व्यसन कधीपासून होतं आणि काय
व्यसन बरं दिवस
काय होतं व्यसन?
दारू प्यायचं काय घ्यायचं तेव्हा.
आता किती वर्षापासून व्यसन सोडलेलं आहे?
आता वर्ष वारीत नाही घेत फक्त. 4 वर्ष झाले. खरं ते सांगितलं काय वारीत चाललं, 4 वर्ष झाले.
बर, हा बघा, आपल्याला खरं तर पांडुरंगाच्या सानिध्यामध्ये जो माणूस येतो, वारकऱ्यांच्या सानिध्यामध्ये येतो, टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये येतो, खरंच या ठिकाणी आल्यानंतर माणूस पवित्र होऊन जातो. असेच आमचे यादव हे व्यसनमुक्त झालेले आहेत आणि त्यांचा खरं तर हा युवकांना एक मोठा संदेश आहे. त्यांनी आपल्याला स्वतःच्या कर्तृत्वाने, स्वतःच्या कार्याने त्यांनी दाखवलेलं आहे की जर तुम्ही पांडुरंगाच्या सानिध्यामध्ये आला, जर तुम्ही वारीमध्ये आला, भक्तांमध्ये आला, वारकऱ्यांसोबत चालायला लागला तर निश्चित तुम्हाला आनंद मिळेल. व्यसनापेक्षा हा आनंद मोठा आहे. निश्चितच आपण सर्वजण त्यांचं टाळ्या वाजवून त्यांना आपण त्यांच्या कार्याला आपण शुभेच्छा देऊ.
विठ्ठलाच्या पायी देह सारा जाळीला, सांग कुण्या ठाई विठ्ठल मिळाला, सांग कुण्या ठाई विठ्ठल मिळाला, सांग कुण्या ठाई विठ्ठल मिळाला.
आणि गंध लावण्याची सेवा कशा का आपल्याला वाटलं की गंध लावण्याची सेवा?
लाव आता सेवा म्हणलं करावं व्हायचं म्हणलं चला आता काहीतरी.
साधारण आपण आता पाहिलं तर आपण खरं तर लोकांना इथं काय असं नाही की बाबा एवढे पैसे द्या आम्ही गण लावतो, तेवढे पैसे द्या आम्ही गण लावतो.
नाही नाही, तसं नाही, तसं नाही, तसं देतील तेवढं.
लोकांना इच्छिकपणे लोक देतील ती देतील, जे ज्यांनी दिले त्याचे घ्यायचे, नाही दिले त्याची हसत मुखाने त्याची सेवा करायची.
हा, नाही दिलं तर नाही घेत. हा,
साधारण ह्या वारीमध्ये किती दिवस जातात आणि त्याच्यातून आपल्याला 21 दिवस आपण तो बरोबर असतात, त्याच्यातून आपल्याला साधारण उत्पन्न किती मिळतं किंवा काय काय उत्पन्नाच्या दृष्टीने आपण त्याच्याकडे पाहत नाही.
21 दिवस. 10-12 हजार भेटत आहे, 10-12 हजार.
हा,
कुणी म्हणे पंढरपुरी उभा आहे विठेवरी, योगी जातो त्या दरबारी तिथे सारे वार.
किती वर्षापासून वारीत आहे आपण?
7 वर्ष.
ही वारीतील ही एक प्रकारची सेवा असते.
सेवा.
काय साधारण काय दिवसभरात काय किती होतात पैसे किंवा काय पैशाचा?
पैशाचा विचार करायचा नाही.
हा,
माऊली काय दिल ती कोर्स नाही आपला,
आत नाही कसलीच.
आठ नाही कसली, दिलं दिलं नाही नाही दिलं, सेवा ही सेवा करत आहे.
अशा पद्धतीनं वारीत सेवेकरी असतात. कोण कुठल्या पद्धतीनं सेवा करतं, अशीच ही लोकांची सेवा, वारकऱ्यांची सेवा. नाव आपलं नाव?
गणेश गायकवाड.
गणेश गायकवाड गेले 7 वर्षापासून माऊलींच्या वारीसोबत येत आहेत, माऊलींच्या रथासोबत पाठीमागे 19 नंबरच्या दिंडीसोबत चालतात आणि लोकांची सेवा करायची, लोकांच्या मध्ये पांडुरंग पाहायचा आणि या पद्धतीनं ते गेले 7 वर्षापासून सेवा करतायत. हा भाव मनामध्ये आहे. कुठल्याही प्रकारचा पैसे आपल्याला मिळावेत, कुठल्याही प्रकारचा व्यवसाय व्हावा, हा उद्देश त्यांच्या मनामध्ये नाही.